रेल्वे रुळावर आढळला तरुणीचा शिर व धड वेगळा मृतदेह. वणी रेल्वे स्थानकावर नंदीग्राम एक्सप्रेस खाली येऊन केली तरुणीने आत्महत्या. वणी रेल्वे स्थानकाचे प्लॅटफॉर्मच्या शेवटच्या टप्प्यावर एका तरुणीचा शिर व धड वेगळा मृतदेह आढळला. तरुणीने मुंबई ते बल्लारशाह जाणाऱ्या नंदीग्राम एक्सप्रेसच्या खाली स्वतःला झोकून आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. रश्मी धनराज पराते, वय वीस वर्ष, राहणार शास्त्रीनगर, वणी असे मृत तरुणीचे नाव आहे. सदर घटना सोमवार पाच एप्रिल रोजी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. प्राप्त माहितीनुसार बल्लारशाह ते मुंबई जाणारी नंदीग्राम एक्सप्रेस ही गाडी सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी वणी रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर पोहोचली होती. परंतु मुंबई ते बल्लारशाह जाणारी नंदीग्राम एक्सप्रेस ही रेल्वे समोरून येत असल्यामुळे या ट्रेनला तब्बल पंचेचाळीस मिनिट प्लॅटफॉर्मवर थांबविण्यात आले. वणी रेल्वे स्थानकाचे प्लॅटफॉर्म लहान असल्यामुळे या स्टेशनवर येणाऱ्या प्रत्येक रेल्वे गाडीला दोन वेळा थांबा देण्यात येते. दरम्यान जेव्हा पहिल्यांदा ही गाडी थांबली त्याचवेळी तरुणी प्रवाशांची नजर चुकवून डब्याखाली रुळावर डोकं ठेवून झोपली असावी असा अंदाज आहे. दोन्ही ट्रेन निघाल्यानंतर काही मजुराचे रुळावर पडलेल्या तरुणीच्या मृतदेहाकडे लक्ष गेले. त्यांनी तत्काळ याबाबत स्टेशन प्रबंधक यांना माहिती दिली. स्टेशन प्रबंधक प्रेमकुमार रंजन यांनी घटनेची माहिती रेल्वे सुरक्षा बल व वणी पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठविला. तरुणीने आजाराला कंटाळून आत्महत्या केल्याचे बोलले जाते, मात्र अद्याप कारण स्पष्ट झाले नाही.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.